सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, तानसा बरोबरच मोडकसागर धरणही ओव्हरफ्लो. शहापूर तालुक्यात धरण क्षेत्रात गेल्या पाच सहा दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने तानसा धरण बुधवारी चार पंधरा वाजता ओव्हरफ्लो झाले असून तर गुरुवारी दहा पन्नास मिनिटांनी ओव्हरफ्लो झाले असून धरणातील चार दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मोडकसागर धरण क्षेत्रातील नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय गुरुवारी दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता भातसा धरणाची पाणी पातळी एकशे एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी मिलीमीटर एवढी असून भातसा धरणाच्या जलग्रहण क्षेत्रात व लाभ क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पावसाचे प्रमाण वाढत असल्यामुळे धरणात येणारा संभाव्य लोढा वाढला आहे. त्यामुळे भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचनेनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे वक्रद्वारे काही दिवसात उघडण्याची शक्यता आहे. परिणाम स्वरूप भातसा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग प्रवाहित करण्याची शक्यता आहे. यामुळे भातसा धरणाच्या आजूबाजूला असलेल्या भातसा नदीच्या तीरावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसेच सापगाव व नदीकाठावरील इतर गावांमधील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना व गावातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना संबंधित तहसीलदार कार्यालय शहापूर भिवंडी कल्याण यांनी द्याव्यात. भातसा धरण व्यवस्थापक विभाग कार्यकारी अभियंता र भा पवार यांनी पत्राद्वारे दिल्या आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
सावंत साहेब, साहेब वाल बुडत आलाय ना तो. हा वा रिंग बुडली ना सर, बुडली रिंग. हा का रिंग बुडली आता ती वरची वालची रिंग बुडली का एक अंदाज आहे गेट आपला ओपन होतो.
तिकडे नाही ना पोझिशन आता काय?
ती दोन्ही साईडला रिंग आहेत त्या, हो, दोन्ही साईडला वाल आहेत.
नाही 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 त्या त्या गेटची त्या गेटची त्या गेटचं पोझिशन बघा त्याचे.
कुठली? ते त्या त्या गेटला एकदा चेक करा, तिकडचा बघ, चेक कर, तिकडचा चेक कर, तिकडची रिंग बघ ना, बघ ना, बघ ना, रिंग बघ एकदा. काय आहे इमर्जन्सी सेटिंगमध्ये फरक झाला तर तो पण ओपन होऊ शकतो, असा नाही काय. टायमिंग बघा, टायमिंग.